भेटवस्तू घेण्यासाठी मैत्रिणीसोबत नागभीडला आलेल्या चौथ्या वर्गातील एका अल्पवयीन मुलीचे अपहरण करण्यात आल्याची खळबळजनक घटना नागभीड तालुक्यातील बोथली येथे घडली. या घटनेने पालकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. अपहरण करण्यात आलेली मुलगी नागभीड लगतच्या बोथली गावातील असून ही मुलगी चौथ्या वर्गात शिकत आहे. शनिवारी शाळेचा शेवटचा दिवस असल्याने निरोप समारंभाच्या कार्यक्रमासाठी भेटवस्तू घेण्यासाठी शुक्रवारी साडेचार वाजताच्या दरम्यान आपल्या तीन चार मैत्रिणी मिळून सायकलने नागभीडला आल्या. भेटवस्तू घेतल्यानंतर परत जात असताना बोथली ते नागभीड दरम्यान एक तरुण मुलगा तोंडाला दुपट्टा बांधून दुचाकीने आला व गावाकडे येता का असे या मुलींना विचारले. या मुलींपैकी दोन मुली मोटारसायकलवर बसल्या. त्याने दुचाकी बोथली मार्गे न टाकता नवखळा मार्गाने दुचाकी टाकल्याने दोघींपैकी एका मुलीला शंका आली व काही अंतरावर तिने गाडीवरून उडी घेतली आणि रडत बसली. रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तींनी चौकशी केली असता तिने संपूर्ण घटनाक्रम सांगितला. नंतर या व्यक्तींनी गावात जाऊन माहिती देताच गावात एकच खळबळ उडाली. लगेच पोलिसांना कळविण्यात आले. पोलिसांनीही तातडीने हालचाल करून घटनास्थळ गाठून चौकशी सुरू केली आहे. परंतु वृत्त लिहीपर्यंत मुलीचा आणि अपहरणकर्त्याचा शोध लागला नव्हता. पुढील तपास नागभीड पोलीस करीत आहे.